नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. तुमची पण नेहमी भेंडीची भाजी चिवट होते का? जर तुमच्यासोबत पण असा काही प्रॉब्लेम होत असेल भेंडीची भाजी बनवताना तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे पहा. कारण मी तुमच्यासोबत एक खास अशी छोटीशी टिप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही टिप जर तुम्ही फॉलो करून ही भेंडीची भाजी बनवली तर तुम्ही कशाही पद्धतीने भेंडीची भाजी बनवा, अजिबात चिवट होणार नाही पहा. फॅमिली, तुम्हाला पण भेंडी चिवट होऊ नये म्हणून खास अशी ही छोटीशी टिप कोणती आहे हे जर जाणून घ्यायचं असेल आणि ही भेंडीची भाजी चटकदार आणि मसालेदार कशी बनवायची हे जर शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शनिवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करते. आणि हो yt फॅमिली, माझा मावस भाऊ प्रज्योत दत्तात्रय कवडे याचा सुद्धा आज वाढदिवस आहे. प्रज्योत, तुला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तुझ्याही सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि चिवट न होता चटपटीत अशी मसालेदार भेंडीची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. ही दोनशे ग्रॅम भेंडी आहे, गोल कापून घेतली अशा पद्धतीने. तसेच आता ह्या भेंडीसाठी आपल्याला इथे कांदापात चटणी, तीळ आहे, इथे टोमॅटो, कांदा, अद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली. मसाला भेंडी बनवण्यासाठी प्रथम इथे जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला, धने जिरे बडीशेपची पूड, आमचूर पावडर, मेथी मेथी बडीशेपची पावडर, तसेच इथे चाट मसाला घेतलेला आहे, हळद आहे, हिंग आणि लाल मिरची पावडर असे हे मसाले घेतलेले आहेत. आता हे मसाले एक करायचे संपूर्ण असे. हे मसाले सर्व असे एकत्र केले की
कट केलेल्या भेंडीमध्ये हा मसाला घालून एकजीव करून घ्यायचा आहे, भेंडीला लावून घ्यायचा आहे हा मसाला.
हे ह्या भेंडीमध्ये ॲड करायचे आणि ह्याच्यामध्ये घेते मी थोडंसं हे, म्हणजे व्यवस्थित असं कोटिंग होईल.
गोल कट केलेल्या भेंडीला हा मसाला सर्व कोटिंग करून घ्यायचा आहे, सर्व लावून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे हा भेंडीमध्ये.
सर्व भेंडीला हे अशा पद्धतीने हे मसाले कोट करून घ्यायचे आहेत.
हा मसाला आहे ना आपण तयार केलेला, हा भेंडीला मॅग्नेट करणारा हा मसाला आहे. अशा पद्धतीने आपण हा मसाला सर्व भेंडीला मॅग्नेट केलेला आहे, लावून घेतलेला आहे, चोळून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने तुम्ही जर भेंडी केली तर भेंडी चिवट सुद्धा होणार नाही, मसालेदार होईल आणि खूप टेस्टी होईल. पहा, आपण हे मसाले असे कोटिंग करून घेतले आहेत. आता थोडंसं ह्याच्यामध्ये तेल ॲड करायचंय.
मस सर्व मसाले आणि तेल आपण भेंडीला लावून घेतलेलं आहे, कोटिंग करून घेतलेलं आहे. आता ही भेंडी अशीच ठेवायची. आता इकडे कढई ठेवलेली आहे.
कढई गरम झाली, आता त्यामध्ये आपण तेल ॲड करूयात.
मी वड्या तळल्या होत्या या भेंडीमध्ये, तेच तेल घेत आहे. भेंडीला थोडंसं तेल जास्त लागतं पहा. जिरं घालायचंय फोडणीला.
जिरं तेलात तडतडायला लागलं की त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे
जिरं चांगलं फोडणीला घातलेलं फोडणीला घातलेलं जिरं चांगलं तडतडायला लागलं की त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे, फोडणीला घालायची. नंतर हा फोडणीला घालायचा, हा ही चटणी घालायची फोडणीला कांदा पातीची.
आणि ही तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची आहे.
आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, एक चिरलेला कांदा आणि हे अद्रक. लसूण आता माझ्याकडे नाहीये त्याच्यामुळे मी लसूण घातलेला नाहीये. कांदा ब्राऊन होतोपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा तेलामध्ये परतताना चवीसाठी मीठ घालायचं आहे.
मीठ घालायचं आहे, टोमॅटो,
तेलात फोडणीला घातलेला कांदा, टोमॅटो दोन्ही एकत्र असा हा मसालेदार मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये हा मसाला परतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला
तीळ घालायचे.
तीळ ह्या चटपटीत मसालेदार भेंडीच्या भाजीमध्ये घातले ना की एक वेगळाच स्वाद ह्या चटपटीत मसालेदार भेंडीला लागतो पहा. खूप स्वादिष्ट अशी ही भेंडीची भाजी होते. आणि एक सांगू का, इथे मी एक खास टीप अशी देईल की कोणतीही भाजी तुम्ही करा, कोणतीही रेसिपी करा, कोणताही पदार्थ करा, तुम्ही जर मसाला तेलामध्ये छान खमंग परतला ना तर कोणताही पदार्थ उत्कृष्टच होईल पहा, एकच नंबर होईल पहा. तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, कोणतीही भाजी पदार्थ करताना तेलामध्ये छान असा खमंग मसाला प्रथम परतून घ्या आणि मग ती भाजी, ती रेसिपी, तो पदार्थ फोडणीला घाला.
आपला हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही भेंडी ॲड करायची. ही इतकी स्वादिष्ट अशी भेंडी होती.
तर मी एक सांगेल, मी आहे ना कोणत्याही पद्धतीने भेंडीची भाजी बनवली ना तर ह्या भेंडीच्या भाजीला बिलकुल अशी जास्त परतत नाही. त्याचा मसाला खूप परतते, पण भेंडी जेव्हा फोडणीला घालते ना तेव्हा अजिबात जास्त असं परतत नाही. दोन ते तीनच मिनटं फक्त ही ही भेंडी त्या मसाल्यामध्ये परतून घेते आणि झाकण ठेवून ती वाफेवरती होऊन देते. आज आज पण आपण तसंच करत आहोत. या मसाल्यामध्ये आपण दोन ते तीन मिनटं ही भेंडी छान अशी परतून घेत आहोत. झाकण ठेवून हिला वाफेवरती होऊन द्यायची आहे.
झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हिला शिजून द्यायची आहे. अजिबात चिवट नाहीये पहा ही भेंडी. मसालेदार भेंडी आपली तयार झालेली आहे. ते मस्त भेंडी झालेली आहे. आता झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. अशा पद्धतीने आपली ही भेंडी तयार झालेली आहे. आहा, मस्त अशी आपली ही चटपटीत सर्व करूया. तुम्ही पाहत असाल पहा, अजिबात चिवट नाही झालेली, अगदी मस्त झालेली आहे. सिम्पलसिटी is beauty म्हणतात ना, त्याच्यातलीच. तर पहा वायटी फॅमिली, बिलकुल चिवट न होता अशा पद्धतीने आपण ही चटपटीत अशी ही मसालेदार भेंडीची भाजी बनवलेली आहे. कोणत्याही पद्धतीने तुम्ही भेंडीची भाजी बनवा, तिला अजिबात जास्त परतू नका. जर तुम्ही जास्त परतली ना ही भेंडीची भाजी तर ही भेंडीची भाजी चिवट होण्याची शक्यता असते. तर वायटी फॅमिली, समजली का तुम्हाला ही खास अशी भेंडीची भाजी चिवट न होण्याची खास टीप आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने एक छोटीशी अशी खास ही टीप फॉलो करून ही भेंडीची भाजी चटपटीत आणि मसालेदार अशी बनवून पहा. भेंडीची भाजी चिवट होऊ नये म्हणून कोणती खास टीप फॉलो करायची ही मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. ही जर टीप तुम्हाला आवडली असेल रेसिपी टीप आणि आजची आपली ही चटपटीत मसालेदार भेंडीच्या भाजीची पण रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने ही छोटीशी अशी टीप फॉलो करून तुम्ही पण चटपटीत मसालेदार भेंडीची भाजी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपली ही चटपटीत मसालेदार भेंडीची भाजी आपण बनवलेली आहे चिवट न होता ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी कशा करायच्या ते तुम्हाला शिकायला मिळेल आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. पुन्हा एकदा प्रज्योत तुला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.